अंजनगाव बारी परिसरात पावसाची संततधार. पार्डी देवी येथील रेल्वे भुयारी मार्ग पूर्णपणे जलमय. पार्डी देवी गावचा संपर्क तुटला, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. गेल्या बारा दिवसांच्या उघडपनंतर दिवसभरापासून जिल्ह्यासह परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली असून त्यामुळे पिकांना जीवनदान मिळाले असून संततधार पावसामुळे अंजनगाव बारी परिसरातील तलाव, नाले, ओढे दुथडी भरून वाहत असून बळीराजा सुखावला असून बऱ्याच दिवसांपासून कापणाऱ्या करपणाऱ्या उभ्या पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे. अंजनगाव बारी लगतच्या पार्डी देवी येथील रेल्वे भुयारी अंडरपास मार्ग पूर्णपणे जलमय झाला आहे. या नाल्यामध्ये अंजनगाव बारी पासून येणारे लहान मोठ्या नाल्याचे पाणी वाहत असल्याने साचलेल्या पाण्याचा विसर्ग वाढला आहे. त्यामुळे जनजीवन ठप्प झाले असून सभोवतालाच्या पाच गावांचा संपर्क तुटला आहे. यामध्ये पारडी मार्गावरील उदखेड, अऱ्हाड, कुऱ्हाड, वंडगाव, जिरे, रायघोळ नदीला पूर आला. तसेच तालुक्यातील चांदूर रेल्वे, मालखेड रेल्वेसह असंख्य गावांचा संपर्क तुटल्याने नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यातच नागरिकांना या भुयारी मार्गाने जीवनघेणा प्रवास करावा लागत आहे. रेल्वे प्रशासन उड्डाण पुलांची मागणी फेटाळल्याने या मार्गावर कायमस्वरूपी तोडगा कधी निघेल हा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील चोवीस तासात जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी गडगडाटी वादळे, विजांच्या कडकडाटसह या सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची संततधार चाळीस पन्नास किमी प्रति तास चाळीस पन्नास किमी प्रति तास वेगाने जोरदार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे.